राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरण पादुकाचे दर्शन, श्री गुरुदेव सेवा मंडळाचा भव्य दिव्य मेळावा संपन्न. सहभागी भजनी मंडळांना सन्मानपत्र. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ द्वारा संचालित गुरुदेव महिला व पुरुष भजनी मंडळ कारंजा यांच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरण पादुका गुरुकुंज ते पंढरपूर प्रचार यात्रेच्या निमित्ताने भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा कारंजा लाड चे माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया यांच्या अध्यक्षतेखाली, उद्घाटक माजी नगराध्यक्ष दत्तराजजी डाहाके यांचे शुभ हस्ते, ज्येष्ठ प्रचारक श्रीकृष्ण पाटील नेमाने, दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी सुधीर देशपांडे, दैनिक देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी विजय काळे, विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे, परमेश्वर व्यवहारे, सौ ज्योती ताई उगले, सौसीमा ताई सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. याप्रसंगी श्री गुरुदेव आश्रम गुरुकुंज मोझरीचे मध्यवर्ती प्रतिनिधी हभ प्रकाश महाराज वाघ, हभ सुशील या महाराज वनवे, प्रचार सचिव, प्रचार विभाग, गुरुकुंज आश्रम यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. गुरुकुंज मोझरी ते पंढरपूर जाणाऱ्या पालखीचे पूजन सौ राजलक्ष्मी ताई दत्तराजजी डहाके, सौ ज्योतिताई प्रकाश पाटील ढेरे, सौ बेबीताई बाळू पाटील दुर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. सन्मान कार्यक्रम प्रास्ताविक वाशिम जिल्हा सेवाधिकारी श्री सुनील भाऊ दशमुखे, सूत्रसंचालन तालुका सेवाधिकारी गणेश पाटील गांजरे, तर आभार प्रदर्शन प्रसिद्धी प्रमुख विजय खंडार यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.